नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. आठवा कमिशन जाहीर. आठव्या वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांना गुड न्यूज. आठव्या वेतन आयोगावर मोठा निर्णय. सरकार आठवा वेतन आयोग गठीत करू शकते. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचा आनंद आता गगनात मावणार नाही, कारण सरकारकडून एक नव्हे तर दोन गिफ्ट मिळू शकतात. लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी जाहीर होणार असून आता त्यानंतर नवीन सरकार स्थापन होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसोबतच सरकार महागाई भत्त्यात वाढ करणार हे आता निश्चित मानले जात आहे, जी एक मोठी भेट कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे. सरकारने जर असे केले तर आर्थिक वर्ष हे कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे, जे मोठ्या सुवर्ण ऑफरसारखे असणार आहे. सुमारे 1 कोटी कुटुंबांना याचा लाभ होणार आहे आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सरकार हा महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेणार आहे. केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगावर मोठा निर्णय घेऊ शकते. सरकार आठवा वेतन आयोग गठीतही करू शकते, ज्याची चर्चा आता कर्मचाऱ्यांमध्ये जोरात सुरू आहे. सातवा वेतन आयोग 2014मध्ये स्थापन करण्यात आला, जो 2016मध्ये लागू करण्यात आलेला होता. जर आता आठवा वेतन आयोग स्थापन झाला तर 2 वर्षांनी म्हणजेच 2026मध्ये तो लागू केला जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात विक्रमी वाढ होईल. नियमानुसार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. नवीन वेतन आयोगावर सरकारने काहीही सांगितले नव्हते, मात्र मीडिया रिपोर्टमध्ये हा मोठा दावा केला जात आहे. याशिवाय सरकार DAमध्ये सुद्धा बंपर वाढ करू शकते, जी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी असणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किंवा DA 4% वाढू शकतो आणि यानंतर DA 54% वाढेल, ज्यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ दिसून येणार आहे. सध्या 50% DAचा लाभ हा कर्मचाऱ्यांना मिळत आहे. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार DAमध्ये दरवर्षी दोनदा वाढ केली जाते. त्याचे दर 1 जुलै आणि 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत असतात. आता DAमध्ये 4% वाढ केल्यास 1 जुलैपासून त्याचे दर कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.